दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. काही दिवसांपूर्वी राहुरी येथून एक धक्कादायक प्रकार उघडकीस आला होता. दिनांक 25 जानेवारी रोजी राहुरी न्यायालयातील वकील राजाराम आढाव व त्यांची पत्नी मनीषा आढाव यांची खंडणीसाठी निर्घृणपणे हत्या करण्यात आली होती. यामुळे परिसरात एकच खळबळ उडाली होती. दरम्यान या घटनेच्या निषेधार्थ Nashik जिल्ह्यातील सर्व कोर्टातील वकील वर्गाने दिनांक 30 जानेवारी रोजी कोर्टाच्या कामकाजावर सकाळी 10 वाजेपासून ते सायंकाळी 4 वाजेपर्यंत बहिष्कार टाकला होता. दरम्यान येत्या 2 फेब्रुवारीला महाराष्ट्रभरातील वकील आझाद मैदानावर आंदोलन करणार असल्याचा इशारा देखील यावेळी देण्यात आलाय.
मी advocate Anita Jagtap, Nashik bar association. गेल्या 5-6 दिवसापूर्वी जी काही निंदनीय घटना झाली आहे त्याबाबत संपूर्ण Nashik court, Nashik district court ह्या घटनेचा निषेधार्थ आंदोलन सुरू केलेलं आहे. आज ज्या प्रकारे महिलांवर, पुरुषांवर, वकिलांवर जे काही हल्ले होत आहेत ह्या अतिशय निंदनीय घटना आहेत. जे वकील दुसऱ्यांना प्रोटेक्शन देतात, गुन्हेगारांना सोडवतात, आज ते त्यांच्यावरच ही वेळ आलेली आहे. का आलेली आहे वेळ? कारण की वकिलांना कुठल्याही प्रकारचं आजपर्यंतचं प्रोटेक्शन दिलेलं नाही. मागच्या राजस्थान सरकारमध्ये वकील प्रोटेक्शन कायदा लागू केला तर महाराष्ट्रामध्ये का नाही आहे? महाराष्ट्र इतकं दगड का झालं आहे? महाराष्ट्रातील प्रत्येक वकिलांना आणि प्रत्येक कुठल्याही गोष्टीला कोणतंही ॲक्ट लागू करण्यासाठी रस्त्यावर उतरावं लागतं. वकील ही एक सगळ्यात मोठी बाब आहे, एक स्तंभ आहे वकील हा देशाचा. तर त्या देशातील एक स्तंभाला सुरक्षा मिळावी यासाठी आज सर्वच महिला, पुरुष वर्ग सगळ्यांनी येथे आंदोलन, धरणे आंदोलन केलेलं आहे. आज कोणीही कामकाज करणार नाही. शिवाय अशा प्रकारच्या घटना ज्या घडत आहे, महिला आज आमच्या सुरक्षित नाही आहे, वकील असून त्या सुरक्षित नाही आहे. आज महाराष्ट्रामध्ये असा प्रकार घडत आहे की 7 नंतर महिलांना एकटीला फिरायला सुद्धा प्रॉब्लेम आहे. तर हे सरकार काय करत आहे? आम्ही खूप वेळा वारंवार निवेदनं दिले आहेत. मागच्या वेळेस माझ्यावर हल्ला झाला होता, त्यावेळेस देखील सर्व वकील वर्गांनी आम्ही सर्वांना निवेदनं दिलेले होतं, परंतु फक्त कागदावर आणि रस्त्यावर एक दिवस मोर्चा करून थांबलं आमचं. परंतु ह्याची पुढे जी काही कारवाई केली जाते त्याला कोणीही फॉलोअप घेत नाही. तर मी संपूर्ण वकील वर्ग, महिला वर्ग यांना विनंती करते की त्या गोष्टीचा पाठपुरावा आपण कायद्यानुसार त्यानंतर वारंवार पत्राने करायला हवा आणि ह्या सर्वांसाठी सर्व वकील वर्गाने सहभाग घेतला पाहिजे. आता काही वकिलांना रात्रभर आम्ही काल सांगितलं, सर्वांना मेसेजेस दिले, तरी आमच्या वकील वर्ग टस की मस नाही आहे, त्यांच्या कामामध्ये ते मस्त आहे. परंतु ज्यावेळेस कोणा वकिलावर त्याच्यावर स्वतःवर बिततं त्यावेळेस प्रत्येकाला असं वाटतं की माझ्या बाजूने कोणीतरी उभं राहिलं पाहिजे. पण ज्यावेळेस तुम्ही दुसऱ्यांच्यासाठी उभं राहतात त्यावेळेस आपल्यासाठी कोणीतरी धावून येत असतं. याचा विचार महिला वर्गांनी, वकील वर्गांनी केला पाहिजे. आज बऱ्याच महिला गप्पा मारत बसलेल्या आहेत, त्यांनी ते न करता सर्वांनी प्रोटेक्शन ॲक्टसाठी भांडला पाहिजे. कुठेतरी आपला कायदा मिळवण्यासाठी, आपला हक्क मिळवण्यासाठी आपल्याला रस्त्यावर उतरणं गरजेचं आहे. आणि हे डॉक्टर बाबासाहेबांनी सांगितलं आहे की तुमचा हक्क तुम्हाला सर्व काही कॉन्स्टिट्यूशनमध्ये दिलेला आहे, त्यामुळे प्रोटेक्शन ॲक्ट लागू करावा. देवेंद्र फडणवीस किंवा गृहमंत्री यांच्यापर्यंत आमची कळकळीची विनंती आहे, राज्यमंत्री, गृहमंत्री सर्वांना आमची कळकळीची विनंती आहे की हा प्रोटेक्शन ॲक्ट लागू करावा महाराष्ट्रामध्ये लवकरात लवकर. त्यासाठी 2 तारखेला, 2 फरवरीला आझाद मैदानावर संपूर्ण महाराष्ट्रातील सर्व वकील एकत्र येऊन प्रोटेक्शन ॲक्टसाठी आंदोलन करणार आहेत. तर मी Nashik बारच्या वतीने, सर्व महिलांच्या वतीने विनंती करते की 2 तारखेला आझाद मैदानावर सर्व वकिलांनी मोठ्या संख्येने हजर राहून आणि ह्या कायदा लागू करण्यासाठी सहभाग घ्यावा. एवढे बोलून मी माझे 2 शब्द संपवते. वंदे मातरम.
अमित कबाडे, दक्ष न्यूज, Nashik.